आणि मला केक बसून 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 मला कंटाळा म्हणून केक वाटायचं काम लावलेलं आहे. मी केक वाटतंय खाली. चला अजून मला लांब केक वाटायचा आहे, गावभर फिरायचं आहे. आणि दोन प्लेटी फक्त संपवल्या ना हांजेला इथं. चला आता मस्तपैकी मस्त केक खाऊन घेऊया. हे पण नुसतं बडबड बडबड करताय रागामध्ये बघून दोन शब्द पूर्ण केले. जय हिंद जय महाराष्ट्र. आणि बघ किती नुसतं हसतंय मागास नाही यार हे बघ. आणि आता फायनली आपल्या बिर्याणीचा बॉक्स अनबॉक्स होत आहे. मग असे दाखवले तुम्हाला अर्धे व्हिडिओ. हे बघा नॉनव्हेज
इकडे पण
आणि इकडं व्हेज. म्हणजे कोणता उपवास असेल तर नॉनव्हेज खातील
तू काय आहे?
आणि आणि कोणता उपवास नसेल तर व्हेज खातील. बरं बोलले ना?
काय?
तो व्हेज आहे आणि तो नॉन व्हेज आहे.
हा बघा हा व्हेज आहे, हे नॉनव्हेज वाले पण खातील.
पण आमच्या मोबाईल मध्ये काढून येते काढू तिथं ना त्या परातीतच काढा ना.
चला पहिलं पहिलं तर मी टेस्ट करते पहिलं बिर्याणी कशी आहे ते. आणि माझा केक इथं वाट बघतोय, एकदाच खाऊ दे.
बसून खाता बसून खाता.
आणि नको नको बोलून एवढा डब्बा भरलेला आहे पूर्ण बघ. आणि सगळे बघा केक कापली अवस्था बघा कशी झाली रंगीबेरंगी. आणि तो पण ते आपला कालो इकडे दोघा जण मस्ती करता नाही बघा, काय टाइमपास बिर्याणीची वाट बघता नाही ते बघा. हा आणि बर्थडे गर्ल इथं आमची बसेल एकटीच केक खाय मस्त आहे की इकडे बा हय. आणि पापडे खाते मी पण त्यांना एक पापडे घेतोय, नको पण मला बिर्याणी खायची म्हणून मी काय नाही खायत. आणि कालू नुसता म्हणजे रबर मारते हा बघा, पार्टीशीच लागला बघा हातावर मार. आ आणि हे बघा आईस्क्रीम पण, आता आईस्क्रीम आपण खाऊ घेऊ, खाऊन घेऊया. आणि ताईने बिर्याणीची परातच आणलेली, तर कोण पत्राला वाटायची वाटच बघते इथं. आणि बघा अनेक ठेवले लागले पत्रले नाही तर. आणि बघा पत्राला वाट. आणि फायनल आपल्या डिश मध्ये आलेली आहे बिर्याणी. आणि बघा जाम खायचे बोलून दोन शब्द पूर्ण केलेले आहेत. आता आपण बघा आपले डिश भरलेले आहे. आणि हे बघा माझे पुढ्यात येऊन तर बसलेले आहेत बिर्याणी खायला. नमस्कार कर, नमस्ते असं नाही करत, रागावले ते. आणि बिर्याणी वाढल्या वाढल्या आहे, जेवायची सुरुवातच केलेली आहे. आणि बिर्याणी सोबत रायता
खुर्चीवर डिस्कॉनी उचलला.
आम्हाला. आणि रायता नको बोलत होते तरी पण आईने वाढलेला आहे इथे बघा. आणि रागामध्ये बघते आईकडे आता.
ए बा, इकडे बस तू, इथं बस. आणि आर्चित पण तो पण तिकडे बसते, त्याला पण मगास ना भूक लागलेला आहे, पण त्याच्या पत्रावलीमध्ये कोण वाढत नाही, होय, एकटाच कंटाळलेला आहे. आणि इथं बर्थडे गर्ल पण बसलेला आहे आपल्या रिहू. आणि मला पण रायता दिलेला आहे, मस्त मस्त टेस्ट करू रायता कसा आहे. आणि बिर्याणी पण टेस्ट करूया. आणि चिकनचा पीस भेटलाय म्हणून मला दाखवत आहे. मला पण चिकनचा पीस भेटलेला आहे बघा. आता जेवायला सुरुवात करू. चला, मी पण आता जेवायला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.